संततधार पावसात नदीला पूर आला तर वाहत्या नदीच्या पुलावरून ये जा करणे जीवावर बेतू शकते. अशीच घटना भातकुली तालुक्यात मंगळवारी दुपारी घडली. दोघे दुचाकीसह नदीच्या पुरात वाहून जात असताना गावकऱ्यांनी मात्र दोर टाकून दोघांचे प्राण वाचवले आहेत.
नदीवरून पाणी वाहत असताना दोन युवकांनी दुचाकी टाकत जीवघेणा प्रवास करीत असताना वेळीच गावकऱ्यांच्या सतर्कतेने दोघांचे प्राण वाचविण्यात आले. ही थरारक घटना भातकुली तालुक्यातील जावरा कमनापूर जवळील नदीच्या पुलावर घडली. मंगळवारी दुपारी चार वाजता amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यात मुसळधार पाऊस पडला. यात भातकुली तालुक्यातील जावरा कमनापूर रोड येथून वाहणारी रेणुका नदीला पूर आल्याने रस्ता बंद होता. नागरिकांनी या पुलावरून काही वेळ जाणे येणे बंद केले होते. मात्र काहीच वेळाने दोन युवकांनी दुचाकी टाकून जीवघेणा प्रवास केला आणि यात हे दोघे वाहून गेले. यावेळी गावकऱ्यांनी तत्परता दाखवत दोरी टाकून दोघांना तर वाचविले, अथक प्रयत्न करून त्या युवकाची दुचाकी सुद्धा बाहेर काढून दिली. हा थरार येथील नागरिक पाहत असताना प्रत्येकाच्या अंगावर शहारे येत होते.